जिल्हा नियोजन बैठकबाबत काय बोलले अंबादास दानवे, टाकू एक नजर. जनतेची कामे व्हावीत यासाठी हमरी तुमरी करणे शिवसेनेचा स्वभाव आहे. जनतेच्या विकास कामात जर भेदभाव झाला तर आम्ही आवाज उठवणारच. यह डर भी बडा अच्छा है ना, पण भीती वगैरे नाही आहे. पोलीस यंत्रणा पण आपली आहे. जो निमंत्रित आहे त्यांनीच बैठकीत हजर राहावे, असे यावेळी ते बोलताना म्हणाले.
अशातलं काय कारण नाही. जनतेचे कामं व्हावे याच्यासाठी हमरी तुमरी करणं हा शिवसैनिकाचा स्वभाव आहे, तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही हमरी तुमरी काय माझी आणि त्यांची दुश्मनी थोडी आहे. जनतेच्या विकास कामात जर भेदभाव झाला तर त्याच्याविषयी आवाज तर उठवणार.
नाही, पण
समाधान केलेलं दिसतंय.
हा?
त्यावेळेला तुम्ही समाधानकारक मूडमध्ये दिसताय आजच्या डीपीडीसी.
समाधानकारक मूड कधी खराब होईल सांगता येत नाही त्याच्या <laughs> बैठकीत कधी मूड खराब होईल.
हे बंदोबस्त हा, बंदोबस्त
एवढा बंदोबस्त सामान्य माणसाला.
ये डर भी बडा अच्छा है ना, ये डर भी दया, ये डर अच्छा है ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे? बघा कोणाचा, दुसरं कोणाला घाबरणार?
म्हणजे तुमच्या भीतीपोटी ही सगळी यंत्रणा सज्ज
भीती नाही आहे, यंत्रणा पण आपलीच आहे, असं काही नाही. ते पण बिचारे काय करणार आहे, पोलीस कलेक्टरनी बोलवले असतील असतील त्याला काय, पोलीस पण आपलेच आहे, काय प्रश्न नाही.
पण एक लिस्टच जिल्हाधिकाऱ्याने तयार केली, त्या लिस्टनुसार एकाही व्यक्तीला जाऊ दिलं जातं.
आज चष्मा
नाही, चांगलं आहे ना, कोणी येऊन होतं तिथं, मोकळी चर्चाच होत नाही. कोणी माणूस येतो, कोणी उभा राहतो डीपीसी मध्ये. खरं तर जो निमंत्रित आहे, जो याचा अपेक्षित आहे त्यांनीच असलं पाहिजे. अधिकारी क्लास 1 याच्याऐवजी क्लास 3 अधिकारी कधी कधी उत्तर देतात, हे चुकीचं आहे. त्यामुळे चांगलं केलं कलेक्टरांनी, काय चूक केलं?
आज अलग अंदाजमध्ये आले तुम्ही. सोनेरी चष्मा.
अरे आता मी नेहमीच राहतो असं, तुम्ही बघत नाही.
लग्नाचा मूड संपला.
लग्नाचा मूड संपला, आता दुसऱ्या नवीन कामाला सुरुवात.
Okay okay.